कामान साहेब पंधरा ऑगस्टसाठी ध्वजारोहणाची जी लिस्ट जाहीर झाली आहे त्यामध्ये रायगडसाठी आदित्य यांचं आहे नाशिकसाठी गिरीश नाव यांचं नाव काही दिवसांपूर्वी आपण आज जी यादी प्रसिद्ध झाली ही पालकमंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली नाही तर ध्वजारोहण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणकोण कुठे करणार आहे ह्याची यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि मागची देखील यादी हीच होती मागच्या वेळी देखील रायगडला ध्वजवंदनासाठी आदित्यताई तटकरेंची नेमणूक करण्यात आली होती आणि नाशिकला गिरीश महाजन साहेबांची करण्यात आली होती याचा अर्थ नाशिकचा पालकमंत्री जाहीर झाला आहे किंवा रायगडचा पालकमंत्री जाहीर झाला आहे असं कुठेही वाटून घेण्याची काही आवश्यकता नाही ही झेंडा वंदनासाठीची यादी आहे आणि आजही मी रायगडच्या विषयावर ठाम आहे की पालकमंत्री करत असताना आमच्या भरतशेठ गोगावलेंचा विचार झाला पाहिजे आणि नाशिकचा विचार करत असताना दादासाहेब भुसेंचा झाला पाहिजे आजही मी माझ्या वक्तव्यावर थांब आहे परंतु ह्याचे सगळे निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब घेतात मी मांडलेलं मत एक माझं सहकारी म्हणून मांडलेलं मत आहे आणि आजची यादी जी आहे ही पालकमंत्र्यांची यादी नसून रायगड आणि नाशिकची यादी ध्वज ध्वजवंदनासाठी कुठच्या मंत्र्याला नेमलेला आहे त्या मंत्री महोदयांची ती यादी आहे पण आता जवळपास सात आठ महिने उलटून गेलेले आहेत अजूनही नाशिक आणि रायगडचा किडा कायम नाशिकचं जर बघितलं आपण तर डी पी डी सीच्या बैठका होत नाही आहे त्यामुळे बरीचशी कामं रखडल्याचं देखील बोलले या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका आमची आहे की शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी हे सगळे अधिकार आम्ही दिलेले आहेत शिंदेसाहेब दोन्ही नेते मंडळींशी बोलून जो काही निर्णय करतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील परंतु आजची यादी जी प्रसिद्ध झालेली आहे ही रायगडची ध्वजवंदनासाठी कोण असेल आणि नाशिकचं ध्वजवंदनासाठी कोण असेल ही ती यादी आहे नेमकं कुठे आडलं आहे की नाशिक आणि रायगडच्या पालकांचे अजूनही निर्णय होत नाही कुठं आढलं आहे हे तिघंच सांगू शकतात मी सांगू शकत नाही त्याच्यामुळं त्यांच्याकडनंही माहिती घेतली तर बरं होईल पण आमचे सगळे अधिकार शिंदेसाहेबांना ठीक आहे पहिली एक गोष्ट लक्षात घ्या ध्वजवंदन हे केलंच पाहिजे ध्वजवंदन करणारा मंत्री असला पाहिजे ध्वजवंदनाच्या दिवशी कुठचंही राजकीय अभिनवेष न ठेवता ते ध्वजवंदन झालं पाहिजे ही भूमिका सरकारची आहे त्याच्यामुळं रायगड आणि नाशिकसाठी ध्वजवंदनासाठी जे कोण मंत्री असणार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध झाली मला उभ्या तिथं विचारण्यात आलं निम ना निमाच्या कार्यालयाच्या बाहेर बहुतेक आपणच विचारलं की तुम्हाला असं काय वाटतं की नाशिकचं पालकमंत्री कोण व्हावं त्याच्यावर मी असं म्हटलं की नाशिकचे पालकमंत्री करण्याचे सगळे अधिकार हे शिवसेनेनं एकनाथ साहेबांना दिलेले आहेत तो शिवसेनेचा अधिकार अबाधित आहे पण माझं वैयक्तिक सहकारी म्हणून जर मत विचाराल तर दादा भुसे पालकमंत्री व्हावे हे माझं मत आहे असं विचारलं तरी परत करेक्ट असं करून सांगितलं